नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
सातपुड्यात रानभाज्यांचा पौष्टिक आस्वाद, आरोग्याचा नैसर्गिक ठेवा. रवींद्र वळवी मोलगी प्रति. आजच्या आधुनिक काळात पौष्टिक आणि सेंद्रिय आहारासाठी लोक कितीही पैसा खर्च करायला तयार असले तरी तो त्यांना सहज मिळत नाही. बाजारात भाज्यांचे वाढलेले दर पाहता सर्वसामान्य लोकांसाठी त्या विकत घेणे कठीण झाले आहे. अशा परिस्थितीत पावसाळा सुरू होताच सातपुड्यातील आदिवासी बांधवांसाठी मात्र निसर्गाने दिलेला रानभाज्यांचा खजिना मोठा आधार ठरत आहे. आदिवासी जीवनशैली आजही मोठ्या प्रमाणात जंगलांवर अवलंबून आहे. त्यांच्या ऐंशी टक्क्यांहून अधिक गरजा जंगलातूनच पूर्ण होतात. जंगलक्षेत्र कमी झाले असले तरी माळरानांवरून मिळणाऱ्या रानभाज्यांची त्यांना आजही चांगली ओळख आहे. पावसाळ्याची चाहूल लागताच आदिवासी बांधवांना जंगलातील या रानभाज्यांचा चांगला आधार मिळतो. सध्या बाजारात टोमॅटो एकशे वीस रुपये किलो तर इतर भाज्या ऐंशी ते शंभर रुपये किलोपेक्षा कमी दराने मिळत नाहीत. अशा परिस्थितीत सातपुड्यातील आदिवासी बांधवांना जंगलातील रानभाज्यांमुळे कुटुंबाचा चरितार्थ चालवणे सोपे झाले आहे. पावसाळ्यात रानभाज्यांचे सेवन केल्याने आरोग्य उत्तम राहते. शेतातून जरी रानभाज्या नामशेष होत असल्या तरी ग्रामीण भागात त्या आजही मोठ्या प्रमाणावर आढळतात. रानभाज्या आरोग्यदायी असल्याने दररोजच्या आहारात त्या महत्त्वाच्या आहेत. त्यात निरोगी आणि आरोग्यासाठी पोषक असे सर्व अन्नघटक मिळत असल्याने पालेभाज्या दैनंदिन आहारात असणे आवश्यक आहे. माठाची भाजी, जी थोडी चिकट असते, ती श्रावण महिन्यातील सणात नैवेद्य दाखवण्यासाठी वापरली जाते. काही ठिकाणी तिला माठला असेही म्हणतात. याव्यतिरिक्त पोवाडयो, टाकळा, केन्या, कुर्ल्यो, मोरीवड्यो, गाठ्यो, आहलो, नालीभाजी, आंबाडा, हेलाटे, मशरूम अशा अनेक प्रकारच्या भाज्या प्रत्येक महिन्यात आदिवासी बांधवांच्या आहारात असतात. या रानभाज्यांचे महत्त्व भावी पिढीला समजावे आणि त्यांचे संवर्धन तसेच बाह्य जगाला त्यांची ओळख व्हावी यासाठी दरवर्षी सातपुड्याच्या विविध गावांमध्ये रानभाजी मेळावे आयोजित केले जातात. या मेळाव्यांमध्ये विविध गावातील महिला आपापल्या परिसरात उगवणाऱ्या रानभाज्या घेऊन येतात आणि त्यांची ओळख, महत्त्व तसेच पौष्टिकतेबद्दल माहिती देतात. यामुळे सातपुड्याबाहेरील गावातील आणि शहरातील लोकांनाही या रानभाज्यांच्या चवीची भुरळ पडू लागली आहे. परिणामी पावसाळा सुरू झाला की अनेकांचे लक्ष सातपुड्यातील रानभाज्यांकडे असते.